परवा अधिवेशन म्हणून हे करतोय. नाही तुम्हाला माहिती आहे मी मनसोक्त ठोकण्यावाला आहे. आपल्याला हे वीस वीस पंचवीस पंचवीस मिनिटं जमत नाही. पण काय नाही आहे आता काय जरा मंत्री विंत्री झालोय ना सागर, त्याला त्याला जरा आपली हे शरीरांग नाही पण बाकी बाकी सगळी तरी उंची वाढली आहे, बरोबर आहे ना जगतापजी? आता आम्ही राजकीय दृष्टिकोनातून जगतापजींच्या बटनपेक्षा वरती आलो, बरोबर ना? बघा आम्ही किती बघतो बघा त्यांची व्हिडिओ, हा, आणि हिशोब चुकतो करतो की नाही. आपला मित्र आहे. जे आज कार्य जे अहिल्यानगरमध्ये आमचे संग्राम जगताप करतायत ना, त्याबद्दल एक हिंदू म्हणून मला संग्राम जगतापवर सार्थ अभिमान आहे, हे मी माझ्या हिंदू भावाला सांगायला. ह्यांच्यासारखे शंभर आमदार, ह्यांच्यासारखे उद्या शंभर आमदार जेव्हा विधानसभेमध्ये येतील तेव्हा कुठल्याही जिहाद्याला आमच्या महाराष्ट्राकडे वाकड्या नजरे बघण्याची हिंमत राहणार नाही. ह्यांच्यासारखे शंभर आणि एक अरे स्टेप तेवढं आणि किती वाढतो, सगळे सगळे पडू आम्ही. शंभर ह्यांच्यासारखे आणि एकशे एक आमदार आमच्या सागर सारखे. आमच्या सागर काय एकोणतीसला वेटिंग मध्ये आहे, महाराजांनी आशीर्वाद देऊन टाकलाय, म्हणजे आता थांबवण्याचा प्रश्नच येत नाही. आणि म्हणून या निमित्ताने आपल्याला सांगेन की आपण सगळ्या जणांनी मळी गावाने जो काय हिंमत केली ना, तुम्हाला सल्यूट आहे, सगळ्यांना सल्यूट, मानाचा मुद्रा आहे तुम्हाला. कारण आम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जातो, या जिहादांकडून तुम्ही घाबरू नका ही हिंमत वाढवण्यासाठी जातो. पण पहिलं पाऊल जे आमच्या मळी गावाने आणि आमच्या सरपंच म्हणून ज्या बरकडजींनी सांगितलंय टाकलंय, त्याबद्दल हिंदू राष्ट्रामध्ये राहणारे हिंदू म्हणून तुमच्या सगळ्यांवर आमचा सार्थ अभिमान आहे.